Mira Bhayandar शहरामध्ये आज मराठी अस्मितेसाठी मनसेतर्फे हा मोर्चा काढण्यात येणार आहे. मात्र या मोर्चा आधीच ठाण्यामधून पहाटे साडेतीन वाजता पोलिसांनी Avinash Jadhav यांना ताब्यात घेतलंय. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मनसे आणि उबाठा संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावल्यात. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या नोटिसांचा मनसेनं तीव्र निषेध केलाय आणि मोर्चा नियोजित वेळेत आणि ठरलेल्या ठिकाणीच होणार आहे असा ठाम इशारा मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी दिला होता. मात्र आज पहाटे जाधव यांना ठाण्यातून ताब्यात घेतलंय. मराठी मोर्चा आधी Avinash Jadhav यांना भाईंदरमध्ये प्रवेशबंदी देखील करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. शुभम, आज मोठा मोर्चा आहे मीरा भाईंदरमध्ये, जय्यत तयारी मनसेतर्फे करण्यात आली, मात्र Avinash Jadhav यांना पहाटेच्या दरम्यान अटक करण्यात आल्याचं कळतंय. काय काय नेमके या संदर्भातले सध्याचे तपशील आहेत?
निश्चित पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी त्याचबरोबर हिंदीचा भाषेचा वाद जो आहे तो पेटताना दिसत आहे आणि याच वादाला अनुसरून जे आहे ते आज मीरा भाईंदर येथे मराठी माणसांचा एक एल्गार जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. येत्या दहा वाजता जे आहे तर या मोर्चाची सुरुवात मीरा भाईंदर येथील होणार असून पाहिलं तर या मोर्चाचं नेतृत्व जे आहे ते मनसे नेते Avinash Jadhav हे करणार होते, परंतु या मोर्चामध्ये आपण पाहिलं तर मनसेने जे आहे ते कार्यकर्ते असतील किंवा नागरिकांना कोणत्याही पक्षाचा झेंडा असेल किंवा मफलर असेल हे आणण्यास परवानगी जी आहे ती दिली नव्हती. हा हा मोर्चा जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांचा मोर्चा जो आहे तो असणार आहे. परंतु ह्या मोर्चापूर्वी आपण पाहिलं तर मनसे नेते Avinash Jadhav यांना ठाण्यातून जे आहे ते त्यांच्या राहत्या घरातून अटक केलेली आहे. तर मनसेचे ठाण्यातील जे काही प्रमुख पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांना देखील याच दरम्यान जे आहे ते अटक केलेलं आहे. परंतु अशी एकंदरीत माहिती मिळते की अनेक मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा अनेक ठाणेकर नागरिक असतील गनिमी कावा करत जे आहेत ते थेट आता मीरा भाईंदरमध्ये पोहोचलेले आहेत. मीरा भाईंदर ज्या ठिकाणाहून हा मोर्चाची सुरुवात जी आहे ती होणार आहे त्या ठिकाणी आता ते दाखल झाले आहेत. त्याचबरोबर काही कार्यकर्ते जे आहेत ते ज्या ठिकाणी Avinash Jadhav यांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे त्या काश्मीरा पोलीस स्थानकामध्ये देखील पोहोचलेले आहेत. त्याचमुळे आता नेमकं मीरा भाईंदरमध्ये ह्या मोर्चाची सुरुवात कशा प्रकारची होते ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त जो आहे तो मीरा भाईंदरच्या प्रत्येक ठिकठिकाणी जो आहे तो पाहायला मिळतो. कारण गेल्या काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं तर ह्याच मराठी व हिंदी भाषेचा अनुसरून जे आहे ते मीरा भाईंदर या ठिकाणी जे आहे ते काही गुजराती बांधवांनी काही व्यापाऱ्यांनी जो आहे तो बंदची हाक पुकारली होती. त्यामुळे चांगलंच वातावरण जे आहे ते तापलं होतं.
हम्म हम्म
त्यामुळे आता त्याला प्रतिउत्तर म्हणून जे आहे ते मराठी माणसांचा हा एल्गार आजचा कशा प्रकारचा असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अगदी. शुभम, तुमच्या मागे नेमकं काय वातावरण आहे आम्हाला बघायचंय, कारण मीरा भाईंदर मधला आज हा मराठी अस्मितेचा एल्गार असणार आहे. कशा दृष्टीने हे सगळं वातावरण कसं तापतं आहे, काय नेमकी तिथली दृश्य आपल्याला दिसतात?
निश्चित पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आता नागरिक जे आहेत ते Mira Bhayandar या परिसरामध्ये जमायला एकंदरीत सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पाहिलं तर अनेक ठिकठिकाणाहून नागरिक जे आहेत ते आता यायला सुरुवात झालेली आहे, कारण मनसे नेते Avinash Jadhav यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी असं देखील आवाहन केलं होतं की मराठीसाठी एकजूट होऊयात, पुन्हा एकदा एल्गार पुकारूया, असं देखील त्यांनी आवाहन जे आहे ते केलं होतं. त्याचबरोबर मोर्चा हा होणारच असं देखील त्यांनी थेट कार्यकर्ते असतील किंवा नागरिकांना जो तो इशारा दिला होता. परंतु त्यांना अटक केल्यानंतर अनेक कार्यकर्ते आता गनिमी कावा करत जे आहे ते Mira Bhayandar येथे दाखल झालेले आहेत. तर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त जो आहे तो Mira Bhayandar मध्ये सध्या पाहायला मिळतोय.
ठीक, शुभम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि शुभम कोळी आमचे प्रतिनिधी या संपूर्ण घटनेवर लक्ष ठेवून आहेत. Mira Bhayandar मधलं आज वातावरण चांगलंच तापणार आहे. मराठी अस्मितेसाठी मनसे आज मोर्चा काढणार आहे. मोर्चा सकाळी दहा वाजता काही वेळामध्ये सुरू होणार आहे. बालाजी हॉटेलपासून मोर्चाची सुरुवात होईल असं नियोजन आहे. मात्र मीरा रोड स्टेशन परिसरामध्ये आज सध्या आता लोक जमायला सुरुवात झाली आहे आणि ज्या मनसेनं आज या मोर्चाची हाक दिली होती त्यातल्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, काहींना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. तर या मोर्चाच्या निमित्तानं मराठी भाषेच्या आणि अस्मितेच्या मुद्द्यावर लक्ष वेधलं जाणार आहे. आणि Mira Bhayandar शहरामध्ये आता वातावरण हळूहळू तापायला सुरुवात झालेली आहे. गनिमी काव्यानं या ठिकाणी मोर्चेकरी पोहोचतील अशी एक शक्यता आहे. मराठी माणसांवर होत असलेल्या अन्यायाला विरोध करण्यासाठी सर्व संघटना, सर्व मराठी संघटना, राजकीय पक्षातले मराठी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी आता एकत्र येणार आहेत. मराठी बोलण्यास नकार देणाऱ्या व्यापाऱ्याला मनसैनिकांनी चोप दिला होता आणि यानंतर घटनेचा निषेध करण्यासाठी गुजराती व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवत मोर्चा काढलेला होता. गुजराती व्यापाऱ्यांच्या मोर्चाला आता मनसेही त्यांच्या मोर्चातून उत्तर देणार आहे. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. मात्र मोर्चा निघणार असा पवित्रा घेतलेला आहे मनसेनं. त्यामुळे मोर्चाच्या पार्श्वभूमीवर Mira Bhayandar मध्ये वातावरण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. सध्या मनसेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. Avinash Jadhav सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि आणखी काही पदाधिकारी आहेत तेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर काय नेमकं घडलं होतं पहा. एक जुलैला व्यापाऱ्याला मारहाण केली होती मनसैनिकांनी, त्यानंतर व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला आणि त्यानंतर आता आठ जुलैला मराठी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांना देखील नोटीस बजावण्यात आली आहे. मीरा रोड मनसे मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही नोटीस बजावण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.